नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
पानशेत या ठिकाणी स्वयंशिक्षण प्रयोग उद्योजकता विकास कार्यशाळा सांगता संवाद मेळावा संपन्न. पानशेत आणि वेल्हा तालुक्यातील रुळे या ठिकाणी स्वयंशिक्षण प्रयोग आणि लघु तसेच कुटीर उद्योग विकास प्रकल्प मजबूत होण्यासाठी व्यवसाय उद्योजकता विकास कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेची सांगता संवाद मेळावा या कार्यक्रमातून पानशेत या ठिकाणी करण्यात आला. यावेळी लघु आणि कुटीर उद्योग विकास प्रकल्प समूहाच्या उपविभागीय अधिकारी सौ सोनाली सोनवणे मॅडम यांनी व्यवसायाचं प्रशिक्षण महिलांना दिलं आणि त्यांच्या माध्यमातून प्रमुख उपस्थिती तसेच प्रमुख पाहुणे यावेळेस उपस्थित राहून सोनाली मॅडम यांनी महिलांना व्यवसायाविषयी मार्गदर्शन केलं. तसेच सहभागी प्रशिक्षणार्थी यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. लघु उद्योग हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, तो मजबूत व्हावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची उद्योग जत्रा ही संकल्पना राबविण्यात येणार आहे. यामध्ये सर्व लघु आणि कुटीर उद्योगांना समाविष्ट व्हावं याविषयीचं मार्गदर्शन सोनवणे मॅडम यांनी केलं आहे.